उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत आज दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जिल्ह्याची माहिती या अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक तीन सादर करीत आहोत.
जळगाव जिल्ह्याला काय म्हणतात?
पूर्व खानदेश.
Very good. Jalgaon जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो?
नाशिक.
जळगाव जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
पंधरा.
जळगावच्या शेजारील जिल्ह्यांची नावं सांगा.
नाशिक, धुळे, संभाजीनगर, बुलढाणा.
Very good. Jalgaon जिल्ह्यातील प्रमुख नद्यांची नावे सांगा.
तापी, गिरणा, वाघुर, अंजनी, मो- मोर, पूर्णा, बोरी.
Very good. प्रमुख पिके सांगा जळगाव जिल्ह्यातली.
तांदूळ, बाजरी, ज्वारी, कापूस, केरी, भुईमुग, तूर, मूग.
प्रमुख उद्योगधंदे कोणकोणते आहेत जळगाव जिल्ह्यातले?
जिनिंग व प्रेसिंग, साखर, तेल, तूप, खारक आणि दुग्ध साहित्य.
जळगाव जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते आहे?
पाल.
जळगाव जिल्ह्यात औष्णिक विद्युत प्रकल्प कुठे आहे?
भुसावळ जवळ फेकरी.